Kolhapur आतील बांधकाम ठेकेदार हे आक्रमक झालेत. सार्वजनिक बांधकाम भवनात वाहनं घुसवण्यात आलेली आहेत. 7 महिन्यांपासून कामाचे पैसे न दिल्याचा आरोप करण्यात आलाय. कामाच्या मोबदल्यासाठी ठेकेदार आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. सार्वजनिक बांधकाम भवनामध्ये या ठेकेदारांनी वाहनं घुसवलेली आहेत. Kolhapur आतील बांधकाम ठेकेदार हे आता आक्रमक झालेत. 7 महिन्यांपासून कामाचे पैसे न दिल्याचा या ठेकेदारांनी आरोप केलाय. त्यामुळे कामाच्या मोबदल्यासाठी आता ठेकेदारांनी हा आक्रमक पवित्रा घेतलाय. सार्वजनिक बांधकाम भवनामध्ये या ठेकेदारांनी वाहनं घुसवलेली आहेत आणि आपला आपला जो राग आहे, रोष जो आहे तो त्यांनी व्यक्त केला आहे. कामाच्या मोबदल्यासाठी ठेकेदार आक्रमक झालेले आहेत. ठेकेदारांनी आक्रमक पवित्रा घेत सार्वजनिक बांधकाम भवनामध्ये ही वाहनं घुसवली आहेत. गेल्या 7 महिन्यांपासून त्यांच्या कामाचे पैसे त्यांना देण्यात आलेले नाहीयेत आणि याचाच निषेध करण्यासाठी आज सर्व ठेकेदार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इमारतीजवळ पोहोचले आणि त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या विभागामध्ये थेट भवनामध्ये थेट ही वाहनं घुसवलेली आहेत आणि आपला राग रोष व्यक्त केला आहे. आणि त्यातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
कंत्राटदारांचे बिलं अदा करावीत यासाठी आपण पाहतो की Kolhapur जिल्ह्यातले बांधकाम व्यावसायिक जे कंत्राटदार आहे त्यांनी सार्वजनिक बांधकाम जे विभाग आहे त्या विभागामध्ये आपण पाहतो की मशिनरी आहे ती गेटच्या आतमध्ये घुसवलेली आहे. त्याची थेट आपण दृश्य बघू शकतो की कशा प्रकारचं आंदोलन सुरू झालेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून सरकार आमची थकलेली बिलं देत नाही आहेत, जी कामं केली त्याची बिलं देत नाही आहेत. त्याच्यामुळे आपण पाहतो की या ठिकाणी आम्ही आंदोलन केलेलं आहे. एकूणच आपण पाहतो की ठेकेदार जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की जे आंदोलन आहे ते केलेलं आहे. एकूणच आपण पाहतो की मला सांगा, जे तुम्ही सर्वजण आलेला आहात, तुमच्या मशिनरी बांधकाम विभागाच्या आतमध्ये घुसवलेल्या आहे, काय भूमिका तुमची?
नाही, हे बांधकाम आतमध्ये घुसवल्यामुळे, कारण इथनं वर्क ऑर्डर निघते, जे कामाची वर्क ऑर्डर आहे ते ऑफिसमध्ये निघत्या, त्यामुळे त्यांची जबाबदारी आहे की आम्हाला पैसे द्यायचं. कारण शासन काय सांगतंय, वर्क ऑर्डर दिली की काम करा, काम केलं की पैसे द्यायला पाहिजे. मग ज्यांनी आम्हाला ऑर्डर दिली त्यांची जबाबदारी आहे पैसे घ्यायची. कारण त्यांनी जर ते काळजी घेतली नाही तर आम्ही कुणाकडे जाणार? आम्ही यांच्याकडे येणार. कारण ज्यांनी वर्क ऑर्डर दिली त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे पैसे देण्याची.
मला सांगा की जे गाड्या आहेत त्या बांधकाम विभागाच्या ऑफिसमध्ये घुसवलेल्या आहेत, काय भूमिका राहणार आहे तुमची?
आज रोजी काय झालेलं आहे, आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. सर्व ड्रायव्हर लोकांचे पगार भागवलेले नाहीत, कामगार लोकांचे पगार भागवलेले नाहीत. सरकारनं आम्ही केलेल्या कामाचा गेली 8 महिने निधी दिला नसल्यामुळं आमच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळं आम्ही आज रोजी हे निवेदन देऊन आमची अडचण सरकारला कळवणार आहे.
आपण हे दृश्य बघू शकतो की बांधकाम विभागाच्या ऑफिसमध्ये या ठिकाणी जे आहे ती वाहनं घुसवलेली आहेत, तिची ही दृश्य आपण बघू शकतो. एकूणच आपण पाहतो की ठेकेदार जे आहेत ते या ठिकाणी संतप्त झालेले आहेत. त्याच्यामुळे आपण पाहतो की जे रोलर असेल, टेम्पो असेल, त्याचबरोबर अशा प्रकारचे मोठे ट्रक आहेत ते या ठिकाणी घुसवलेले आहेत, त्याची ही थेट दृश्य आपण बघू शकतो. एकूणच आपण पाहतो की ठेकेदार संतप्त झालेले आहेत, आमची बिलं अदा करा अन्यथा 1 मार्चपासून आम्ही आंदोलनावर जाऊ आणि त्याचबरोबर सर्व कामं सुरू अशा प्रकारचा इशारा.
आहे. या प्रताप नायक, 24 तास, Kolhapur.
तर सार्वजनिक बांधकाम भवनामध्ये या ठेकेदारांनी थेट वाहनं आणलेली आहेत आणि लवकरात लवकर आमची संपूर्ण बिलं आम्हाला द्या अशी मागणी या ठेकेदारांकडून करण्यात आली आहे. तर ढोल आणि ताशा वाजवत या ठेकेदारांनी हे अनोखं आंदोलन केलेलं आहे. थेट आपली जी वाहनं आहेत ती त्यांनी या सार्वजनिक बांधकाम भवनामध्ये आणलेली आहेत आणि निषेध व्यक्त केला आहे. Kolhapur आतील बांधकाम ठेकेदार हे आक्रमक झालेले आहेत. गेल्या 7 महिन्यांपासून या बांधकाम ठेकेदारांचे पैसे त्यांना मिळालेले नाहीत आणि याच बिलांसाठी या ठेकेदारांनी आता आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे आणि अशा अनोख्या पद्धतीनं आंदोलन केलं जात आहे आणि आम्हाला लवकरात लवकर आमची सर्व बिलं अदा करा अशी मागणी देखील या ठेकेदारांनी केली. 7 महिन्यांपासून कामाचे पैसे न दिल्याचा आरोप या ठेकेदारांकडून करण्यात आलेला आहे. आज Kolhapur आतील सर्व बांधकाम ठेकेदार या सार्वजनिक बांधकाम भवनाच्या जवळ पोहोचलेले आहेत आणि या भवनामध्ये त्यांनी आपली वाहनं नेलेली आहेत आणि या संपूर्ण प्रकाराचा निषेध व्यक्त केला आहे. लवकरात लवकर आपली संपूर्ण बिलं आपल्याला द्यावीत अशी मागणी या ठेकेदारांकडून करण्यात आली आहे.
Zee 24 Taas.